नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांना. सगळ्यांना पडलेला जो प्रश्न होता, आता सध्या पडतोय, तो म्हणजे C B S E pattern जो काही लागू होतो आहे तो पॅटर्न समजा कोणत्या वर्गापासून कसा शंभर टक्के लागू होणार का नाही, यांसारखे प्रश्न पडलेले C B S E. तर मग कसं लागू होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम कसं लागू होणार आहे तर बघा, सी बी एस ई अभ्यासक्रम पॅटर्न पुढील अशा पद्धतीने लागू होतो आहे. सी बी एस ई अभ्यासक्रमाचा पॅटर्न महाराष्ट्रातील सरकारी शाळांमध्ये अशा पद्धतीने लागू होणार. कशा पद्धती? सर्वात मला टप्पा पहिला काय म्हणतोय बघा, येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून, म्हणजे जे वर्ष आता समजा पंचवीस आणि सव्वीस हे शैक्षणिक वर्ष आहे, पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पंचवीस व सव्वीस फक्त इयत्ता पहिलीसाठी C B S E pattern लागू होणार. फक्त पहिलीसाठी, बाकी वर्गांसाठी नाही आहे. याबद्दलची आणखीन काही इन्फॉर्मेशन जर मिळाली, गव्हर्नमेंटची आली, तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करणार. टप्पा दुसरा काय म्हणतो, पुढील शैक्षणिक वर्षात म्हणजे नेक्स्ट इयरला दोन टप्प्यात दुसरी व तिसरी आणि चौथीसाठी C B S E pattern लागू होणार. C B S E pattern लागू केल्याने शाळेमधली कुठलीही शैक्षणिक फी वाढ होणार नाही आहे. C B S E pattern अंगीकारत असताना तीस टक्केपर्यंतची स्थानिक सवलत असणार आहे. त्यात आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आणि मराठी भाषेला प्राधान्य दिलं जाणार आहे. म्हणजे C B S E pattern लागू झाल्यानंतरसुद्धा असं काही नाही का आपला महाराष्ट्राचा जो अभ्यासक्रम आपण मुलांना शिकवतो, जो अभ्यासक्रम अभ्यासाला असतो तो काही कमी होणार आहे का? नाही. तर इतिहास, भूगोल आणि मराठी भाषेला प्राधान्य हे दिलंच जाणार आहे, त्यांचा विचार केलाच जाणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांना देखील सी बी एस ई अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर अभ्यासक्रम लागू करणं जमणार नाही तर शिक्षकांना प्रशिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. ज्या विषयाची आवश्यकता असेल त्या विषयातील पाठ्यपुस्तकं मराठीतच असतील. अशा पद्धतीने ह्या मोजक्या सूचना आहे. यामध्ये आणखीन भरपूर काही सूचना आहे, पण ज्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना असतात समजा, त्या तुम्हाला मी त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या महत्त्वाच्या बाबा आपल्याला C B S E pattern लागू कसा होणार, काय होणार, दोन टप्प्यात होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं टप्पा पहिला व टप्पा दुसरा. टप्प्या पहिल्यामध्ये फक्त पहिलीसाठीचे, नंतर पुढील वर्षी मग दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी लागू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. आणि इतरच्यामध्ये आणखीन काही इन्फॉर्मेशन मिळाली समजा तर मी तुमच्यासोबत ती नक्कीच शेअर करेल.